स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आज पुन्हा सुनावणी. काही जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या वेळापत्रकात बदल होण्याची शक्यता. निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाचं उल्लंघन झाल्याचा दावा. सर्वोच्च न्यायालयानं पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडू नका असं म्हणणं चुकीचं, हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य. तर मुख्यमंत्र्यांनी सात न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे प्रकरण वर्ग करावं तरच ओबीसी हा त्यांचा डीएनए आहे हे सिद्ध होईल, हरिभाऊ राठोड यांची मागणी. ओबीसी आरक्षणाप्रकरणी केंद्र सरकारने विशेष अधिवेशन घ्यावं, ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांची मागणी. पिंपरी चिंचवडमधील इच्छुक उमेदवाराला हवंय तब्बल तीस कोटींचं कर्ज. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या माधव पाटील यांनी महिलांना दहा वाटण्यासाठी मागितलं कर्ज, वर्ल्ड बँकेकडे केली कर्जाची मागणी. तुळजापूर नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून ड्रग्ज प्रकरणातील मुख्य आरोपी विनोद पिटू गंगणेला उमेदवारी. पक्षश्रेष्ठींचा आदेश आमदार राणा जगजित सिंहांनी डावलून उमेदवारी दिल्याची चर्चा. Nanded मध्ये भाजपनं एकाच घरातील सहा जणांना दिली उमेदवारी. नगराध्यक्षपदासाठी गजानन सूर्यवंशींना उमेदवारी, तर सूर्यवंशींची पत्नी, भाऊ, वहिनी, मेहुणा आणि भाचे सुनेला सुद्धा भाजपकडून उमेदवारी. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीत राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद. थिटेंचा अर्ज बाद होताच राजन पाटील यांच्या समर्थकांकडून जल्लोष. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाच्या विरोधात न्यायालयात दाद मागणार, उज्ज्वला थिटे यांचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री प्रचारासाठी मैदानात उतरणार. मुख्यमंत्री उद्यापासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत प्रचार सभा घेणार. नगरात नगर परिषद नगरपंचायतीसाठी दररोज तीन प्रचार सभा होणार. Raigad मध्ये भरत गोगावले सुनील तटकरेंना पुन्हा धक्का देणार. Raigad मधील एक नगराध्यक्ष आणि नऊ नगरसेवक राष्ट्रवादी सोडून धनुष्यबाण हाती घेणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये लवकरच पक्षप्रवेश. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये राजेंद्र मुठे अहवालामध्ये पार्थ पवारांवर कुठलाही ठपका ठेवला नाही. शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांच्यात व्यवहार झाल्यानं त्यांच्यावर ठपका. पार्थ पवारांना क्लीन चिट दिल्याची चर्चा. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आज सुनावणी. राज्य सरकारच्या खारगे समितीकडून दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानींना समन्स. दोघं न्यायालयामध्ये हजर राहणार का याकडे लक्ष. अखेर मुंबईतील सीएनजीचा पुरवठा सुरळीत. गॅस गळती दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्यानंतर पुरवठा सुरळीत. मुंबईसह ठाण्यातील सीएनजी पंप पूर्ण क्षमतेनं सुरू.
केळीला भाव नसल्यामुळे Wardha तील केळी उत्पादक संकटात. शेतकऱ्यांना चार एकरावरील केळी पिकावर फिरवला ट्रॅक्टर. दर नसल्यामुळे शेतकऱ्याचा टोकाचा निर्णय. थंडीमध्ये उघड्यावर शेकोटी पेटवू नका, पुणे महापालिका आयुक्तांचे आदेश. हवा प्रदूषण होत असल्याचा केला दावा. मुंबईतील राणीच्या बागेला एकशे त्रेसष्ट वर्ष पूर्ण. अठराशे एकसष्ट साली इंग्लंडच्या राणी व्हिक्टोरियासाठी उभारलं होतं उद्यान आणि प्राणी संग्रहालय. बाबा सिद्दीकींच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अनमोल बिश्नोईला आज अमेरिकेतून भारतात आणलं जाणार. बिश्नोई गँगच्या जागतिक नेटवर्क विरोधात मोठी कामगिरी. न्यायालयीन कामकाज सुरू असताना महिलेचा खून करण्याचा प्रयत्न. बेळगाव जिल्ह्यातील अथणी न्यायालयातली घटना. जखमी महिलेवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. अल्फलाह विद्यापीठाचा संस्थापक जावेद सिद्दीकीवर ईडीची मोठी कारवाई. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये जावेद अहमद सिद्दीकीला अटक. विद्यार्थ्यांची फसवणूक आणि कोट्यवधींचा निधी कुटुंबातील संस्थांकडे वळवल्याचा जावेदवर आरोप. इराणकडून सामान्य पासपोर्ट असलेल्या भारतीय नागरिकांसाठी व्हिसा सवलत रद्द करण्याची घोषणा. बावीस नोव्हेंबरपासून लागू होणार नवीन नियम.